शेतकऱ्याने टरबूज विक्री करून घरात ठेवलेली 7,80,000 रुपयांची रोख रक्कम दिवसा घराचा कडी कोयंडा व कुलूप तोडून लोखंडी कपाट फोडून रोख रक्कम घेऊन पसार झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील कंकराळा येथे घडली. शेतकरी आत्माराम मणिराम गायकवाड यांनी सोयगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली. या घटनेचा ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी गांभीर्याने दखल घेत समांतर तपास करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखा यांना दिला. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत या प्रकरणातील आरोपी प्रवीण सुभाष पाटील, वय वर्ष 30, बिलवाडी, तालुका जिल्हा जळगाव यास जेरबंद केले. शेतकऱ्याच्या घरातून चोरी गेलेली रक्कमपैकी 6,50,000 रोख रक्कम जप्त करण्यात आली. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अपर पोलीस अधीक्षक कृष्णा लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल, सोयगाव स्थानिक गुन्हा शाखेचे विजय जाधव, पोलीस उपनिरीक्षक दगडू जाधव, अंमलदार विठ्ठल ढोके, गोपाल पाटील, शेख कासम, राहुल गायकवाड, योगेश तरमळे या पथकाचा समावेश होता. गाव दर्शन LIVEसाठी प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.